राष्ट्रवादीच्या लाडकी बहीण जाहिरातीमुळे कुरबुरी दादा अनुपस्थित असल्यानं शिंदे समर्थकांनी काढला आवाज. खोटे गुन्हे दाखल करण्यामागे शरद पवार, गिरीश महाजनांचा धक्कादायक खुलासा. बदलापूर पुन्हा हादरलं. बदलापूर रेल्वे स्थानकात गोळीबार, गोळीबार करणारा अटकेत. जयदीप आपटेसह चेतन पाटीलला पोलीस कोठडी. शिवराय पुतळा प्रकरणी 10 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. सिंगापूरनं काशीमध्ये गुंतवणूक करावी, पंतप्रधान मोदींचं आवाहन. चूक झाल्यानं पंतप्रधान मोदींनी माफी मागितली, राहुल यांचं पंतप्रधान मोदींना प्रत्युत्तर. मविआत उद्धव यांची किंमत कमी झाली, निलेश राणेंनी उद्धवना डिवचलं. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक कोंडी, माणगाव या ठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा. लालबागच्या राजाचं मुखदर्शन संपन्न, लालबागच्या राजाच्या घोषणांनी दणाणला मंडप.